आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, अवैध व्यावसायिकांकडून हप्तेखोर पोलिसांच्या विरोधात आमरण आंदोलन. श्रीगोंदा तालुक्यात हप्तेखोरी वाढते, प्रताप जाधव यांचा आरोप. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये राजरोसपणे अवैध व्यवसायास उधाण आलेलं असून यातून हप्ते घेऊन अवैध व्यावसायिकांना पोलीस अभय देत असल्याचा आरोप काष्टी येथील प्रताप जाधव यांनी केला असून त्या पोलीस कॉन्स्टेबल विरोधात योग्य ती कारवाई करावी असं आवाहन प्रताप जाधव यांनी दक्ष टाइम 24शी बोलताना केलं आहे.
नमस्ते, मी प्रतापराव ज्ञानदेव जाधव, राहणार काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मी दिनांक 8/11/2025 रोजी अहिल्यानगर SP साहेबांना एक अर्ज केला होता, ज्यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील एक कॉन्स्टेबल संदीप राऊत नावाचा कॉन्स्टेबल, ज्याने अनेक अवैध धंद्यामध्ये ज्याची भागीदारी आहे, ज्यामध्ये व्यवसाय व्यवसाय सारखे असतील, वाळू असेल, यासारख्या अनेक व्यवसायामध्ये ज्याची भागीदारी आहे आणि जो या ठिकाणी हप्ते वसुली करतो, अशा हे कॉन्स्टेबलची लवकरात लवकर बदली व्हावा यासाठी मी IG office आणि SP office यांना पत्र दिले आहे. दिनांक 14 तारखेपर्यंत, 14/11 पर्यंत जर कारवाई नाही झाली तर मी त्या ठिकाणी 15/11/2025 रोजी IG office येथे उपोषणाला बसणार आहे. आणि त्यामध्ये हा जो संदीप राऊत आहे, हा श्रीगोंद्याचे पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्या नावाने तालुक्यामध्ये हप्ते वसुली करत आहे. श्रीगोंद्यामध्ये जे सिस्पे नावाचा जो फ्रॉड झाला, त्यामध्ये जे जे लोक होते त्या लोकांना या ठिकाणी बोलवून श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये त्यांची बऱ्याचशा प्रमाणात तडजोड या ठिकाणी संदीप राऊत नावाच्या कॉन्स्टेबलनी केलेली आहे. तसेच या ठिकाणी हप्ते वसुलीचे कारण विचारले असता तो असं सांगत आहे की बऱ्याच ठिकाणी DYSP असतील, IG असतील, SP असतील, यांना वरती पैसे द्यावे लागतात आणि त्याकरता हे पैसे या ठिकाणी गोळा करावे लागतात, असं त्याचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी अहिल्यानगरची SP यांनी जशी LCBचा रवी कर्डिले याची जशी तात्काळ बदली केली, तसा हा श्रीगोंद्यातील प्रति रवी कर्डिले आहे. मी SP साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की याच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी, जेणेकरून आमचा श्रीगोंदा तालुका हा लवकरात लवकर 2 नंबर व्यवसायात या ठिकाणी मुक्तता होईल. आणि या ठिकाणी हा जो संदीप राऊत आहे, ह्याची जी प्रॉपर्टीची चौकशी ज्या दिवशीपासून हा सर्व्हिसला लागला त्या दिवशीपासून आतापर्यंतची सर्व प्रॉपर्टीची चौकशी करण्यात यावी, कारण ह्यांनी जे अवैध धंदे आहेत यातनं बराचसा मलिदा या ठिकाणी गोळा केलेला आहे, त्या मलिदाची सर्व या ठिकाणी चौकशी करण्यात यावी.
त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या विरोधामध्ये तातडीनं कारवाई न केल्यास विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा जाधव यांनी दिला आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24 live साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.